नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Gayatri आपल्या सर्वांचे स्वागत करते Bhakti & Bhojan या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण प्रवेश करतोय एक अतिशय शांत, पवित्र, मनातील भार उतरवणाऱ्या प्रवासात. प्रवास सफला एकादशीचा. हा प्रवास माहितीचा नाही, हा प्रवास आहे मनशुद्धीचा, शांततेचा, देवाच्या नामस्मरणाचा आणि अंतर्मनातील प्रकाशाला स्पर्श करण्याचा. आपण कुठेही घाई करणार नाही, फक्त शांतपणे, हळूहळू, भावनेने चालणारा हा भक्तिमार्ग अनुभवूया. चला सुरुवात करूया शांततेच्या प्रकाशाने. एक हलका श्वास, एक भक्ती आणि ओठावर अगदी हलक्या स्वरात शब्द घेऊन ओम नमो नारायण नमः. सफला एकादशी हा शब्द उच्चारला की मनात एक सौम्य प्रकाश निर्माण होतो. ही ekadashi सांगते, प्रयत्न कर, देव तुझ्या बाजूला आहे. पौष महिन्यात येणारी ही ekadashi जीवनातील थकवा कमी करते, मनातील दडपण दूर करते आणि आत्म्याला हलकं वाटू देण्याची एक अद्भुत क्षमता बाळगते. या दिवशी देवाच्या नामस्मरणाला खऱ्या अर्थाने सफलता प्राप्त होते. आपण कधीकधी खूप प्रयत्न करतो, मनापासून करतो, पण परिणाम मात्र दिसत नाही. जीवनात अशी एक क्षणरेषा येते जेथे आपण देवाकडे शांतपणे म्हणतो, देवा मी चालत आहे, पण कृपा कर माझ्या मार्गावर तुझा हात ठेव. त्या क्षणाला सफला एकादशी एक आश्वासक स्पर्श देणारी तिथी ठरते. जणू देव सांगत असतो, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी यात्रा व्यर्थ जाणार नाही. ही भावना स्पष्ट करण्यासाठी एक मंत्र स्वतःच ओठावर येतो. तो मंत्र म्हणजे ओम श्री ह्रीम क्लीम विष्णवे नमः. हा मंत्र उच्चारला की मन जणू शांत होते, प्रयत्नांना कृपेचा आधार मिळतो. जेव्हा आपण सफलतेचा अर्थ शोधतो तेव्हा Vishnu चा शांत रूपकळा समोर येतो. त्यांचा एक श्लोक आहे जो मनाला अतिशय गहन शांततेत नेतो. शांताकारं भुजंगनयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं. या श्लोकाचा प्रत्येक शब्द एक वेगळी ऊर्जा निर्माण करतो. शांताकारम म्हणजे शांत स्वरूप, विश्वाधारम म्हणजे संपूर्ण विश्वाचा आधारस्तंभ, मेघवर्णम गडद मेघासारखा शीतल शांत असा रंग. हा श्लोक जणू सांगतो, शांत रहा, देव स्थिर आहे, त्याचं अस्तित्व तुमच्यासोबत आहे.
पुराणांमध्ये सफला एकादशीची कथा वाचताना एक गोष्ट नेहमी स्पष्ट दिसते, मन बदललं की जीवन बदलतं. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिरला सांगितलेलं होते, सफला एकादशी मनाला शुद्ध करते, मनोकामना पूर्ण करते आणि जीवनाचा मार्ग उजळ करते. सफला एकादशीचा खरा गोडवा संतांच्या शब्दात मिळतो. तुकाराम महाराजांचा भावपूर्ण abhang, केशवा तुझी दया माझ्या मनाला ओढ, नाम तुझं घेता घेता मिटती मनाची गोड. सफला आली दारी, उघडली भक्तीची वाट, कृपा तुझी बरसावी अंतरीची ही गाठ. हा abhang जसा वाचतो तसा मनात एक साधेपणा उतरतो. भक्ती म्हणजे मोठी गोष्ट नाही, भक्ती म्हणजे मनाचं झुकणं. आता एका कवितेच्या माध्यमातून या दिवशी निर्माण होणाऱ्या भावविश्वात चालूया. पहाटेच्या थंड वाऱ्यात, नवीन दिवसाच्या हलक्या काजळात जणू एक कुजबूज ऐकू येते, आज तुझं मन हलकं होणार आहे. तुळशीच्या वाऱ्यातून शांततेचा धागा विस्तरतो, जणू देव म्हणतो, ये आज माझ्याकडं बस जरा. कष्टाचे पाऊल वाट जितक्या जड दिसत होत्या तेवढ्याच हलक्या होतात जेव्हा नाव घेतो नारायण नारायण. मनातील गाठी वितळतात, अश्रूही शांत होतात आणि उरातल्या थकव्यावर एक गार सावली पडते. या दिवसाचा प्रकाश फक्त बाहेरचा नाही, हा प्रकाश आतून उगवतो, अगदी सूर्योदयासारखा धीमा, पण इतका उबदार की जिथे पोचतो तिथे रात्रीचा अंधार वितळतो. सफलता म्हणजे फक्त परिणाम नव्हे, सफलता म्हणजे प्रयत्नांमध्ये देवाचा हात शोधणं, मनातील धैर्य जागवणं आणि स्वतःला पुन्हा एकदा आशेच्या दिशेने उभं करणं. या प्रवासाचा सर्वात शांत भाग म्हणजे एक कथा, जी हळूहळू उलगडते, जणू जीवनाचं प्रतिबिंब. एकेकाळी महिष्मती नगरात एक राजकुमार राहायचा. तो खूप हुशार होता, पण मनाच्या कोपऱ्यात धूसरता होती. भीती, चिंता आणि अपयशाच्या अनुभवांनी त्याला घेरलं होतं. त्याचे जीवन जणू अंधाराने भरलेले होते. तो राजपुत्र दिवसेंदिवस स्वतःशीच लढत असे, आपले प्रयत्न व्यर्थ जात असल्याची वेदना अनुभवत असे. एके दिवशी त्याने निर्णय घेतला, मी जंगलात जाऊन काही शांतता शोधेन, काही मार्ग शोधेन. जंगलातील शांतता, हवेत मिसळलेली तुळशीची गंध, पक्ष्यांच्या मधुर आवाजातल्या लयी, ते सगळं त्याच्या अंतर्मनाला जुळजुळीत शांतता देऊ लागले. जसा तो चालत होता तसा एका झोपडीत साधू दिसला. साधू अगदी शांत, जणू पर्वताच्या गडद छायेसारखा होता.
राजकुमाराने विचार केला, हीच ती शांती, हीच ती देवाची साक्ष. साधूने त्याला पाहत म्हणाले, पुत्रा, मन शांत कर, प्रयत्न कर, देवाकडे वळ, नाव जप, भक्तीने भरलेल्या हृदयाने कार्य कर, सफलता नक्की येईल. राजकुमाराने आधी थोडी संकोच केला, पण साधूच्या शब्दामागे एक दिव्य सत्य जाणवले. त्याने डोळे मिटले, मनाला शांतता दिली. ओठातून हळूहळू आला एक मंत्र, ओम नमो नारायणाय नमः. या मंत्राच्या उच्चाराने जणू संपूर्ण वातावरण बदलले. मनातील धूसरतेचा अंधार वितळत गेला. कष्टाची जडता हलकी होऊ लागली. राजकुमाराने दिवस रात नारायण नावाचा जप सुरू केला. त्याच्या हृदयात प्रेमाची ज्वाला पेटली. शरीर शांत, मन प्रसन्न, अंतर्मन मुक्त झाले. त्याच्या जीवनात हळूहळू बदल सुरू झाला. जेव्हा तो आपल्या राजकीय कर्तव्यामध्ये परत गेला, तो अधिक दयाळू, अधिक न्यायप्रिय आणि अधिक प्रगल्भ झाला. ही कथा सांगते, भक्तीने, श्रद्धेने, मनाच्या शुद्धतेने, प्रयत्न आणि कृपेचा संगम यावे तर जीवन खरोखरच सफल होते. सफला एकादशी म्हणजे फक्त दिव्य दिवस नाही, ही एक यात्रा आहे जिथे मनाची धूसरता, चिंता, थकवा, नकारात्मकता संपूर्ण हलकी होतात. ही ekadashi जणू सांगते, प्रयत्न कर, मनाला देवाच्या नावाने भर, सर्व काही योग्य मार्गाने होईल. असं वाटतं की प्रत्येक श्वासात देव जसा प्रवेश करतो, त्या श्वासाने मनातील अडथळे दूर होतात. या येथे आपल्याला एक प्रार्थना आठवते, जो मनातील अंधार उजळवतो. करुणाकर माधवा, कृपा कर माझ्या जीवनाला, सफल होऊ दे माझे प्रयत्न, तुझ्या चरणी ठेवना. या प्रार्थनेने हळूहळू मनाला आश्वासक ऊर्जा मिळते. जणू प्रत्येक धडधड एक हलकी लहर बनते आणि अंतर्मनात एक शांतता जणू खोलवर रुजते. नारायणाच्या नावाचा दिवा माझ्या अंतरी जळतो, भक्तीच्या थेंबाने अंधार दूर होतो. सफल होईल हे जीवन तुझ्या कृपेने प्रभू, संपूर्ण होते मनाचे, भक्तीच्या ओघाने हे दुःख दूर होऊ दे. हा abhang म्हणताना जसा आवाज हळूहळू ओघात जातो, तसा भक्तीचा प्रवाहही हृदयात उतरत राहतो.
सफला एकादशी म्हणजे प्रयत्नांचा दिवा जळवण्याचा दिवस. सकाळच्या थंड वाऱ्यात, तुळशीच्या सुवासात मिसळलेली शांतता जणू म्हणते, आज प्रयत्नांना फळ मिळणार आहे. मनातील गाठी सुटतात, अश्रू गळतात, भय वितळतो आणि अंतर्मन प्रकाशाने भरून जाते. सफलता म्हणजे बाह्य फळ नाही, तर आतून उगवलेला दिवा आहे. प्रयत्नांना मिळालेला प्रकाश, मनाला मिळालेली शांती आणि आत्म्याला मिळालेले समाधान यावर खरी सफलता अवलंबून असते. सफलता एकादशीची खरी ताकद आहे मनाची शुद्धता, श्रद्धेची ताकद आणि आत्मविश्वासाचा प्रवाह. जीवनातील अडथळ्यांना सामोरं जाण्याची ऊर्जा, मेहनत आणि प्रयत्नांना दिव्य गती, अंतर्मनाला स्थिरता. जेथे भक्ती आहे तेथे परिवर्तन सहज घडते. जेथे मन शांत आहे तेथे देव नक्की उपस्थित आहे. हे नारायण, तुझ्या नावाच्या लहरीने माझे मन शुद्ध होऊ दे, प्रयत्नांना फळ दे आणि जीवनाला सफलतेचा स्पर्श दे. संकटात मला तुझ्या कृपेची साथ दे. मनातील अंधार दूर करून अंतर्मन जवळ कर. सर्व कार्य तुझ्या आशीर्वादाने पूर्ण होवो. ओम नमो नारायण नमः. ही होती सफला एकादशीची संपूर्ण भक्तिमय कथा, मंत्र, श्लोक, abhang आणि कविता यांचा सुंदर असा प्रवाह. आशा आहे आजचा प्रवास तुमच्या मनाला शांतता, श्रद्धा आणि प्रेरणा देईल. जर हा अनुभव भावला असेल तर Bhakti & Bhojan चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. ही माहिती सांगताना काय चुकलं असेल तर मी क्षमा मागते. मी Gayatri आपल्या सर्वांचे आता निरोप घेते. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भक्तिमय प्रवासात. तोपर्यंत भक्ती कायम ठेवा, मन शांत ठेवा आणि जीवन नेहमीप्रमाणे सफल हो. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.